पारोला तालुक्यातील संपूर्ण गाव व लोकसंख्येसहित माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पारोला तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. त्या अगोदर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. पारोला नगर परिषद 37,666 लोकसंख्या, अडगाव 1166 लोकसंख्या, अंबा पिंपरी 1892, बबलेनाग 1159, बहादूरपूर 2788, बहुटे 1164, भिलाली 2462, भोकरबारी 1448, भोलाणे 1148, भोडांडीगर 1676, बोडाडे 687, बोले 2428, चौटरे 964, चिखलखोड बुद्रुक 400, चिखलखोड खुर्द 673, चोरवाड 2108, डब्बा पिंपरी 1517, दगडी PR Amalner 493, Dahigaon 140, Dalvel 2623, Devgaon 3544, Dhabe 439, Dholi 1386, Dholpimpri 1689, Gadgaon 1042, Hanumantakhede 1017, Hirapur 1243, Hiwarkhede Budruk 145, Hiwarkhede Khurd 559, Hiwarkhede Sim 1144, Holpimpri 586, Indhave 1134, Itave 781, Itner 1071, Jambade 1069, Jirali 1296, Jogalkhede 1049, Kamatwadi 321, Kanhere 1929, Kankraj 1306, Karadi 1033, Karanji Budruk 1125, Karmad Budruk 1024, Karmad Khurd 3093, Khedi Dhok 1363, Kholsar 647, Kolpimpri 2191, Loni Budruk 1206, Loni Khurd 941, Loni Sim 1044, Mahalpur 1797, Mangrul 3669, Mehu 1067, Masave 3763, Mohadi 659, Mondale PR Amalner 1934, Mondale PR Utran 1107, Morphal 1316, Morphali 205, Mundane PR Amalner 1403, Mundale PR Utran 1634, Nagaon 1285, Nerpat 193, Palaskhed Budruk 1421, Palaskhed Khurd 533, Palaskhed Sim 1376, Parola 704, Pimpal Bhairav 123, Pimpalkota 1317, Pimpri PR Utran 1558, Popatnagar 997, Pungaon 145, Rajawad 1880, Ramnagar 771, Ratade 1102, Ratanpimpri 1758, Sabgavan PR Amalner 1103, Sangvi 1485, Sarve Budruk 950, सावखेडे तुर्क 556, सावलखेडे 925, सावखेडे होल 1064, सावखेडे मरठ 873, शेलावे बुद्रुक 2972, शेलावे खुर्द 1700, शेवागे बुद्रुक 2249, शेवागे PR बहाळ 1576, शिरसमणी 4155, शिरसोडे 4203, शिवारे डिगर 2474, सोके 435, सबगव्हाण खुर्द 607, सुधाकरनगर 955, सुमठाणे 789, तामोफाडी 6490, तांबोली 269, तारडी 1410, तरवाडे खुर्द 1158, टेहू 880, तितवी 3155, तितवी सीम 1720, टोली 2040, उडाणी डिगर 219, उडाणी खालसा 231, उंडीरखेडे 3347, उतराळ 141, वडगाव PR Amalner 232, Vadgaon PR Erandol 573, Vanjari Khurd 489, Vasantnagar 4056, Vasantwadi 1793, Velhane Khurd 2207, Vichkhede 1642, Waghare 1538, Waghari 366. मित्रांनो, पारोला तालुक्यातील एकूण 114 गावे व लोकसंख्येसहित मी माहिती सविस्तर सांगितली. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि पारोला तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.